नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 15 फेब्रुवारी 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा आपण प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यामध्ये काल उशिरापर्यंत तुरीला काय बाजारभाव निघाले, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. पैठण या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती 20 क्विंटलची. कमीत कमी दर ६९०० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक होती 6 क्विंटलची. कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६८०० आणि सर्वसाधारण दर ६७००. त्यानंतर कारंजा, आवक ३००० क्विंटल, कमीत कमी दर ७२९५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७६५५ आणि सर्वसाधारण दर ७४००. त्यानंतर रिसोड १५२० क्विंटल आवक, कमीत कमी दर ६७५० रुपये, जास्तीत जास्त दर ७४७० रुपये आणि सर्वसाधारण दर ७११० रुपये. त्यानंतर वरुड राजुरा बाजार, आवक होती 84 क्विंटलची, कमीत कमी दर ६९४० रुपये, जास्तीत जास्त दर ७२६० आणि सर्वसाधारण दर ७१४८. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूरगज्जर. आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे ७०७१ रुपये, जास्तीत जास्त दर ७५७० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७४०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव तूर हायब्रिड. या ठिकाणी आवक आलेली होती 1050 क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७४४० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा तूर काळी, 2 क्विंटल फक्त आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ९००० रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, आवक 102 क्विंटल, कमीत कमी दर ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७१५० रुपये आणि सर्वसाधारण दर ६८७० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर मुरुड तूर लाल, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे मित्रांनो ६७००, जास्तीत जास्त दर ७००० रुपये आणि सर्वसाधारण दर ६९०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला तूर लाल, आवक आलेली आहे 2816 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे काल ६४४५ रुपये, जास्तीत जास्त दर ७७०५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७२२० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक जबरदस्त मित्रांनो, ७००० क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे काल ७००० रुपये, जास्तीत जास्त दर ७५०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७२५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर ४००० रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ६८७० रुपये, तर सर्वसाधारण दर ६४६५ रुपये. त्यानंतर जळगाव 114 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६१०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ६८२५ रुपये आणि सर्वसाधारण दर ६६०० रुपये. त्यानंतर जळगाव मसावल तूर लाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ६७०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल आवक 577 क्विंटलची, कमीत कमी दर ६४०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७३२५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६८६२ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चोपडा तूर लाल १००० क्विंटलची आवक आलेली होती काल, कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७२७२ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६९७६ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 500 क्विंटलची, जास्तीत जास्त दर ७४३२ रुपये, सर्वसाधारण दर ६९०० आणि कमीत कमी दर ६४५० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग तूर लाल 600 क्विंटलची जबरदस्त आवक, कमीत कमी दर ७१५० रुपये, कमीत कमी दर आहे, सर्वसाधारण दर ७२५०, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव वाशिम अनसिंग या ठिकाणी ७४०० रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका 51 क्विंटल आवक, कमीत कमी दर ६३००, जास्तीत जास्त दर ७००० रुपये आणि सर्वसाधारण दर ६६५०. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर तूर लाल काल उशिरापर्यंत आवक 40 क्विंटलची आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर ७००० रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर ७१९१ रुपये आणि सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक होती १०५० क्विंटलची, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७४६० रुपये, कमीत कमी दर ६६९० रुपये आणि सर्वसाधारण दर ७०७५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर 3620 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६९०५ रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७६४० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७६०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस तूर लाल आवक आलेली होती 360 क्विंटलची, कमीत कमी दर ७१५० रुपये, जास्तीत जास्त दर ७४०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७२६५ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वणी तूर लाल 190 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६८३० रुपये, जास्तीत जास्त दर ७२५० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर, 800 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७४१५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७१२५ रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर लाल आवक होती 40 क्विंटलची, कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२४० रुपये आणि सर्वसाधारण दर ७१५० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती लोणार तूर लाल आवक होती 631 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर तूर लाल आवक आलेली होती 820 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, कमीत कमी दर 6200 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पारोळा 15 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आंबेजोगाई 12 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7251 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा तूर लाल आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी निघालेले आहे 6500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव मठ्ठा या ठिकाणी 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर औराद शहाजनी तूर लाल आवक आलेली होती 241 क्विंटलची, जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 7360 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7180 रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा तूर लाल आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7200, तर कमीत कमी दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुखेड तूर लाल आवक होती 32 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा तूर लाल आवक आलेली होती 14 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7420 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव 60 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो चांदूर रेल्वे जिल्हा अमरावती आवक आलेली होती 114 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव खंडेश्वर तूर लाल आवक होती 300 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7225 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राजुरा तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 15 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7025 रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव जिल्हा वर्धा कमीत कमी दर 6555 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये. आवक होती 102 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती सिंधी तूर लाल आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल, आवक होती 390 क्विंटलची, कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी 7100 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सिंधी सेलू या ठिकाणी 7275 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर बाजार समिती परभणी तूर लोकल, आवक होती 38 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर किल्ले धारूर तूर लोकल 15 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6110 रुपये, सर्वसाधारण दर 6899 रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वसमत तूर लोकल, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 6720 रुपये, जास्तीत जास्त दर 6910 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6815 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल, आवक आलेली होती 385 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7321 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी, आवक 168 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7351 रुपये आणि सर्वसाधारण दर 7202 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव भोदेगाव तूर पांढरी, 67 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर परतूर तूर पांढरी 24 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे 7121 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा तूर पांढरी, आवक 11 क्विंटल फक्त, कमीत कमी दर मित्रांनो 6200 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7170 रुपये प्रति क्विंटल, तर सर्व कमीत कमी दर या ठिकाणी 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती तळोजा तूर पांढरी 12 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मोहोळ तूर पांढरी, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 120 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6300, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी 125 क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6675 रुपये, जास्तीत जास्त दर 7101 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा तूर पांढरी 15 क्विंटलची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर औराद शहाजानी तूर पांढरी 347 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7469 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7234 रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूर पांढरी, आवक होती मित्रांनो 40 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7275 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीची बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.